कल्पना करा, तुम्ही देवाकडे काहीतरी मागत आहात. एक देव जे तुमच्या एका साध्या प्रार्थनेने लगेच प्रसन्न होतो, तुम्हाला पाहिजे ते लगेच देतो, परिणाम काहीही असो. आणि दुसरा देव जो तुमच्या प्रामाणिक भक्तीकडे पाहत असतानाही वरदान देण्यापूर्वी अनेक तास नव्हे तर अनेक दिवस विचार करतो. एकाच देवलोकात राहूनही भगवान शिव आणि भगवान विष्णू यांच्या वरदान देण्याच्या पद्धतीत एवढा मोठा फरक का आहे? एकाचा आशीर्वाद तत्काळ मिळतो तर दुसऱ्याचा आशीर्वाद मिळवण्यासाठी अधीर व्हावे लागते. यामागील केवळ धार्मिक नाही तर जीवन जगण्याचे गूढ तत्त्वज्ञान दडलेले आहे. भगवान शिवाला भोळा शंकर का म्हणतात? कारण त्यांचे हृदय एका लहान मुलासारखे आहे. एकदा एका भक्ताने त्यांच्यासाठी तीव्र तपश्चर्या केली. त्याला त्यांनी त्वरित वरदान दिले, ज्याच्या डोक्यावर हात ठेवशील तो जळून भस्म होईल. तुम्हाला काय वाटेल जेव्हा तो भक्त म्हणजे भस्मासूर त्या वराचा गैरवापर करून चक्क भगवान शिवालाच त्या वराच्या ताकदीने भस्म करू पाहतो? संदेश: शिव तत्काळ वर देतात कारण त्यांना फक्त तुमची तीव्र भक्ती दिसते. ते तुमच्या मनात दडलेली स्वार्थ भावना किंवा गरज पाहत नाहीत. ते देणे हे कर्तव्य मानतात, परिणाम व्यवस्थापित करणे नव्हे. ही त्यांची अगाध करुणा आहे. पण या कृपेचा वापर चांगल्या कामासाठी होईलच याची खात्री नसते. आता भगवान विष्णूंचे एक उदाहरण पाहू. विष्णूंना जगाचा पालक किंवा व्यवस्थापक म्हणजे मॅनेजर म्हणतात. जर व्यवस्थापकाने कोणत्याही परिणामाचा विचार न करता लगेच कर्मचाऱ्याला हवे ते दिले तर कंपनी चालेल का? नाही. फरक: जेव्हा भक्त भगवान विष्णूंची आराधना करतो तेव्हा विष्णू फक्त भक्ती पाहत नाहीत, तर ते पाहतात की या वरदानाचा संपूर्ण सृष्टीवर काय परिणाम होईल. उदाहरण, प्रल्हादला विष्णूंनी वरदान दिले, पण ते वरदान प्रल्हादच्या सत्यनिष्ठेवर आणि धर्मपालनावर आधारित होते. ते असे वरदान नव्हते ज्यामुळे सृष्टीचे चक्र बिघडेल. विष्णूंचे वरदान हे एक संतुलन म्हणजे बॅलन्स असते, ज्यामध्ये भक्ताचे कल्याण आणि जगाची व्यवस्था म्हणजे ऑर्डर दोन्ही राखली जातात. निष्कर्ष: भगवान शिव भावनेने वर देतात तर विष्णू नियमाने वर देतात. अंतिम सत्य: दोघांचेही महत्त्व. मग प्रश्न हा आहे की या दोघांपैकी कोण श्रेष्ठ? उत्तर सोपे आहे, दोघेही. रोमांचक सत्य: जेव्हा शिवाने भावनिक होऊन भस्मासुराला वरदान दिले आणि तो संकट निर्माण झाले, तेव्हा ते संकट निवारण्यासाठी कोण आले? भगवान विष्णू. विष्णूंनीच मोहिनी रूप धारण करून भस्मासुराला त्याच्याच वरामुळे नष्ट केले. आयुष्यातील बोध: शिव आपल्याला मनाची इच्छा आणि त्वरित कृपेची शक्ती दाखवतात, तर विष्णू आपल्याला त्या शक्तीचा योग्य वापर कसा करायचा आणि जगात संतुलन कसे राखायचे हे शिकवतात. तुम्हाला शिवाची कृपा त्वरित हवी आहे की विष्णूंचा विचारपूर्वक दिलेला आशीर्वाद? खाली कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. हा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आमच्या आध्यात्मिक प्रवासात सामील व्हा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.